आपल्यासोबत माजी महापौर Kishori Pednekar देखील जोडले गेले आहेत. किशोरीजी, आपण ही सध्याची दृश्य बघतोय की हा रस्ता खचलेला आहे, पाच फूट खोल असा खड्डा पडला या ठिकाणी, बेस्ट बस त्याच्यामध्ये अडकलेली आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे, बाजूलाच मेट्रोचं देखील काम सुरू आहे.
मेट्रो तर कुठलीच काळजी घेत नाहीये आणि जेव्हा मेट्रोचं म्हणा किंवा इतर काम चालतं, ज्याला आपण बेडिंग म्हणतो, रस्त्याच्या खाली नीट बेडिंग झालं पाहिजे, बेड तयार झाले पाहिजे, ते कुठलीही आता काळजी घेतली जात नाहीये.
हम्म. हो.
आणि या संपूर्ण कॉन्ट्रॅक्टरना जे आता आपण ऐकतोय की पैसे दिले जात नाहीये, त्यामुळे बेदखल बे म्हणतात ना, बेभरोशावर मुंबईकरांच्या जीवाला धोका निर्माण करताय.
हम्म. हो.
पाच फूट बस खोल जाणे याचा अर्थ ज्यावेळेला या मेट्रोचं काम चालू झालं त्या आजूबाजूच्या रस्त्याची चाळण केल्यासारखी म्हणजे हलवल्यामुळे हा एवढा मोठा धोका झालाय.
हम्म.
आज बेस्टीचं पण नुकसान झालंय आणि हे हल्ली आता वारंवार घडतंय, कारण कोणीच पाहणी करणारच कोण नाही.
हो. हो.
त्यामुळे नगरसेवक असले का किमान एक तो त्यांच्यावर दाब राहतो, पण तो गेल्या साडेतीन वर्षात तो दाब निघून गेलेला आहे आणि वाटेल तशी मनमानी चालली आहे आणि मुंबई धोक्यात आणि खड्ड्यात घालण्याचं काम चाललंय.
किशोरी हो हो हो. किशोरीजी, खरं तर आता पावसाळा सुरू झालेला आहे, एकतर आपण आधीच बघतोय मुंबईकर रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे हैराण झालेले आहेत, त्यातच आता एवढी मोठी दुर्घटना, रस्त्यावर एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, पावसाळा सुरू झालाय, आता या खड्ड्याची दुरुस्ती करताना देखील अनेक अडथळे येणार आहेत, त्यामुळे मुंबईकरांना आणखी त्रास सहन करावा लागणार आहे.
शंभर टक्के माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर जी स्कीम आहे, जशी माझी लाडकी बहीण आहे ती बहिणींना खुश करण्यासाठी, पण इकडे तर सगळ्या माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला गेल्या साडेतीन वर्ष मुंबईकर तोंड देतायत आणि बिचारे बचावतायत.
हम्म.
मुंबईकरांचं जीवन खूपच धोकादायक करून टाकलंय.
हो, धन्यवाद किशोरीजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.